नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरासमोरील खूप सुंदर बेलाचं झाड. चला तर मग बघूया.
हे बघा मंडळी, आमच्या घरासमोरील बेलाचं झाड खरंच खूप छान दिसतं. सकाळी उठलं की सर्वात आधी याचं हिरवंगार रूप दिसलं की मन प्रसन्न होतं. बेलाची पानं तीनही पत्री असतात. याचा उपयोग पूजाविधींमध्ये होतो. बघा मंडळी, किती बेल लागले आहेत यावर्षी आमच्या झाडाला. हे बेल खूप शरीरासाठी खूप आरोग्यदायी असतात. उन्हाळ्यात बेलाच्या सरबताला तर तोडच नाही. माझी मम्मी या बेलांपासून दरवर्षी मुरंबा बनवते आणि आमचं पोट दुखलं की आम्हाला देते. माझ्यासाठी हे झाड म्हणजे फक्त झाड नाही, तर आमच्या घराचा एक भाग आहे. लहानपणीपासून याखाली आम्ही खेळलो, उठलो, त्यामुळे खूप जिव्हाळा वाटतो.
होता माझा आजचा छोटासा ब्लॉग, घरासमोरील सुंदर बेलाचं झाड. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया आपण माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.